प्रत्येक गृहिणीला सकाळचा नाश्ता झाला की त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पडणारा प्रश्न तो म्हणजे दुपारी जेवणामध्ये काय बनवायचं. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत फक्त पंचेचाळीस मिनिटात तयार होणारी दुपारच्या जेवणाची संपूर्ण थाळी शेअर करते. त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी एका वाटीला थोडासा कमी इतका अख्खा मसुरा घेतलाय, तो काढायचा. मसुरा एक दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे मी तुम्हाला पूर्वतयारी करण्यापासून पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत व्हिडिओ शेअर करते, त्यामुळे तुम्हाला सुद्धा कल्पना येईल आणि पंचेचाळीस ते सात मिनिटात तुमची ही संपूर्ण थाळी बनवून तयार होईल. मसुरा एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय. आता यामध्ये पाणी घालायचं आणि हा मसुरा एक दहा ते पंधरा मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. आता मसुरा भिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर सर्वात आधी ना मी या ठिकाणी पीठ मळून घेणार आहे, म्हणजे आपली सुकी भाजी, रस्सा भाजी आणि भात बनवून होईपर्यंत चपात्या बनवण्यासाठी पीठ छान भिजेल. त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलं आहे. आता इथे मी जे हे एक मोठी वाटी पीठ घेतलं आहे ना, त्यामध्ये माझ्या पाच चपात्या बनवून तयार होतात. आता त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पिठामध्ये मिक्स करायचं आणि त्यानंतर लागेल असं थोडं थोडं पाणी घालून नेहमी आपण चपातीसाठी जसं पीठ मळून घेतो तसं पीठ मळून घ्यायचं. पीठ जास्त वेळ मळायचं नाही, फक्त एकत्र गोळा तयार झाला की हे पीठ झाकून बाजूला ठेवायचं. आपली बाकीची तयारी होईपर्यंत पीठ छान भिजतं. तर इथे पहा, लागेल असं पाणी घालून मी पीठ मळून घेतलं आहे. जास्त वेळ मळत बसणार नाहीये. झाकण ठेवायचं, पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता आपण पटकन रस्सा भाजी बनवण्यासाठीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी दोन कांदे, एक टोमॅटो घेतला आहे. अजिबात मी या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं वाटण करत बसणार नाहीये. सर्व साहित्य आपल्याला यामध्ये चिरूनच वापरायचं आहे. तर इथे मी आता हे दोन कांदे उभे आडवे एकदम बारीक चिरून घेते. तर इथे पहा, हे दोन्ही कांदे उभे आडवे मी बारीक चिरून घेतले आहेत. आता या पद्धतीने जो टोमॅटो आपण घेतला आहे तो सुद्धा आपण उभा आडवा बारीक चिरून घेऊयात. आता या ठिकाणी ही रस्सा भाजी मी चार जणांना पुरेल इतक्या प्रमाणामध्ये बनवते. त्यानुसार कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण घेतलं आहे. बाकी तुम्हाला जर जास्त लोकांसाठी बनवायचं असेल तर कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण दुप्पट करून घ्या. तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा मी बारीक चिरून घेतला आहे. आता यासोबतच खलबत्त्यामध्ये आपल्याला थोडंसं लसूण आणि आलं ठेचून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी खलबत्ता घेतला आहे. आता यामध्ये इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. सोबतच तीन छोटे आल्याचे तुकडे घेतले आहेत. लसूण थोडासा जास्त वापरा, त्यामुळे भाजीला चव छान येते. आता आला आणि लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊयात. जास्त बारीक पेस्ट करायची नाहीये, जाडसरच ठेचून घ्यायचं आहे. तर इथे पहा, आला आणि लसूण जाडसर खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेतला आहे. आता आपण पटकन रस्सा भाजी बनवून घेऊयात, पण त्याआधी इथे मी भाताचा कुकर लावून घेणार आहे, म्हणजे आपली रस्सा भाजी होईपर्यंत भातसुद्धा अगदी छान मऊसूद शिजेल.
तर त्यासाठी इथे मी एक छोटी वाटी तांदूळ एक दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. त्यामध्ये पाणी घातले, चवीनुसार मीठ घालायचं आणि एक छोटा चमचा इतकं तूप यामध्ये घालायचं. तूप घातल्यामुळे काय होतं, भात छान मौसूद तयार होतो, बऱ्याच वेळापर्यंत आहे असा मौसूद राहतो आणि भाताचा सुगंधही छान येतो. कुकरला झाकण लावायचं, मध्यम आचेवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करायच्या. आता भात तयार होतोय तोपर्यंत आपण मस्त चमचमीत अशी रस्सा भाजी बनवून घेऊयात. तर रस्सा भाजीसुद्धा मी कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झाला की एक दोन मोठे चमचे इतकं तेल यामध्ये घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये इथे मी दोन तमालपत्र, एक दालचिनी, एक छोटा चमचा जिरे घेतले आहेत. खडे मसाले तेलामध्ये घातले की एक अर्धा मिनटं हे तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. खडे मसाले तेलामध्ये परतून घेतले की आता यामध्ये जो कांदा आपण बारीक चिरून घेतला होता तो कांदा घालायचा. कांद्यासोबतच जी आलं लसणाची पेस्ट आपण तयार करून घेतली होती ती सुद्धा घालायची. एक मोठा चमचा इतकी ही आलं लसणाची पेस्ट तयार होईल. त्यानंतर आता कांद्यासोबत आलं लसूणसुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत सर्व साहित्य भाजून घ्यायचं. तर इथे पहा, आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत, कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत सर्व साहित्य मी भाजून घेतले. त्यानंतर आता यामध्ये जो टोमॅटो आपण चिरून घेतला होता तो घालायचा आणि टोमॅटोसुद्धा छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत पटकन परतला जावा यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ घातले. मिठामुळे टोमॅटो छान मौसूद होतो आणि पटकन परतलासुद्धा जातो. तर इथे पहा, टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत मी परतून घेतला आहे. आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर मी रंगासाठी वापरली आहे, तिखट नाही आहे. त्यानंतर एक छोटा चमचा इतकी धणे पावडर घालायची, एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा यामध्ये मी कांदा लसूण मसाला घातलाय. पावडर मसाले घातल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि आता या पाण्यासोबत सर्व मसाले मिक्स करून तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे. पाणी घातल्यामुळं काय होतं, मसाला करपत नाही, तेलाची जास्त गरज पडत नाही आणि मसालेसुद्धा छान भाजले जातात. आणि त्यासोबतच यामध्ये मी तुम्हाला आणखी एक सिक्रेट मसाला सांगणार आहे, ज्यामुळे हा अख्खा मसुरा अगदी ढाब्यावर मिळतो ना त्याच चवीचा तयार होतो. तर इथे पहा, सर्व मसाले पाणी घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत मी छान असे भाजून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपण जो अख्खा मसुरा पाण्यामध्ये भिजत ठेवला होता त्यातील पाणी काढायचं आणि तो मसुरा यामध्ये घालायचा. मसुरा घातल्यानंतर मसाल्यासोबत मिक्स करायचा, दोन मिनटं मध्यम आचेवर परतून घ्यायचा. तर इथे हा अख्खा मसुरा एक दोन मिनटं मी छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये मॅगी मसाला घालायचा. तर हाच तो सिक्रेट मसाला आहे ज्यामुळे या मसुऱ्याची चव अगदी ढाब्यावर अख्खा मसुरा मिळतो ना तशीच किंवा त्यापेक्षा सुद्धा भन्नाट लागते म्हटलात तरी चालेल.
तर इथे मॅगी मसाला घातल्यानंतर मिक्स करून एक मिनिटभर हे सर्व परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी दोन ग्लास इतकं पाणी घालणार आहे. मसुरा मी चार ते पाच लोकांसाठी बनवते, त्यानुसार पाणी घातले. तुम्ही तुमच्या अंदाजाने किंवा किती लोकांसाठी बनवताय त्यानुसार पाणी घालू शकता. शिजल्यानंतर मसुरा छान घट्टसर तयार होतो. तर इथे पाणी घातल्यानंतर मसुरा मसाला पाण्यासोबत मिक्स करून घेतलाय. चवीनुसार मीठ घालायचं. एक चमचा यामध्ये तूप घालायचं. तुपामुळे मसुऱ्याची चव तर वाढतेच, पण सुगंधही छान येतो. तूप घातल्यानंतर सर्व साहित्य पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कुकरचं झाकण लावायचं. मध्यम आचेवरती कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. मसुरा जर भिजवून घेतला नसेल तर सात ते आठ शिट्ट्या करून घ्या. मसुरा फोडणीला टाकेपर्यंत भातसुद्धा शिजला आहे. आता तो कुकर बाजूला ठेवूयात आणि आपण मस्त अशी सुकी भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की एक दोन चमचे इतकं यामध्ये तेल घालायचं. तर इथे मी बिडाच्या पॅनमध्ये सुकी भाजी बनवते. बिडाच्या भांड्यामध्ये बनवलेले अन्नपदार्थ चवीला पौष्टिक असतात आणि रुचकरही होतात. तुम्हाला जर हा बिडाचा पॅन घ्यायचा असेल तर मला कमेंट करा किंवा याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. माझा जर कुपन कोड सरिता हा वापरला तर तुम्हाला आणखी बारा टक्के डिस्काउंटसुद्धा मिळेल. तेल गरम झालं की आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलाय तो आणि एक चमचा लसूण खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलाय त्या लसणाची पेस्ट घालायची. सर्व साहित्य लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत, कांद्याला हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे पहा सर्व साहित्य मी कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलंय. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालायचा आणि आता हा टोमॅटोसुद्धा छान मौसूद होईपर्यंत सर्व साहित्यासोबत परतून घ्यायचा. आता टोमॅटो पटकन परतला जावा, छान मौसूद व्हावा यासाठी मी यामध्ये थोडंसं मीठ घातले. मीठ घातल्यानंतर आता टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत आपण परतून घेऊयात. तर इथे पहा टोमॅटो मीठ घातल्यानंतर छान मौसूद होईपर्यंत मी परतून घेतलाय. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. तर ही लाल मिरची पावडर तिखट नाहीये, मी फक्त रंगासाठी वापरतीये. एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि त्यासोबतच ज्या खलबत्त्यामध्ये मी लसूण ठेचून घेतला होता त्या खलबत्त्यामध्येच थोडंसं पाणी घालून यामध्ये मिक्स केलंय, म्हणजे खलबत्त्याला जो म लसूण लागला होता तो वाया जाणार नाही. पाणी घातल्यानंतर आता हे मसालेसुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आता या भाजीमध्ये तिखटपणासाठी मी हिरवी मिरची वापरली आहे, पण जर तुम्ही हिरवी मिरची स्किप केली तर कांदा लसूण मसाला एक छोटा अर्धा चमचा इतका यामध्ये नक्की घाला. त्यानंतर इथे मसाले तेल सुटेपर्यंत कच्चेपणा जाईपर्यंत छान असे परतून झाले आहेत. आता यामध्ये आपण भाज्या घालणार आहोत.
तर इथे भाज्यांमध्ये मी अर्धी वाटी फ्लॉवर, एक मध्यम आकाराचा बटाटा, एक मध्यम आकाराची शिमला मिरची मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेत आणि एक छोटी वाटी वाटाणा घातलाय. भाज्या घातल्यानंतर त्याच स्टेपला यामध्ये चवीनुसार मीठही घालायचं आणि आता या भाज्या आपण भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत मिक्स करून एक दोन मिनटं मध्यम आचेवरती छान अशा परतून घेणार आहोत. तर इथे दोन मिनटं भाज्या मध्यम आचेवरती परतून घेतल्या, वरून खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि एक अर्धी वाटी यामध्ये पाणी घालायचं. झाकण ठेवून मंद आचेवरती ही भाजी शिजवून घ्यायची. आता भाजी फोडणीला टाकेपर्यंत आपला अख्खा मसुरासुद्धा कुकरच्या पाच शिट्ट्या होऊन छान असा शिजलाय. कुकर थंड होतोय तोपर्यंत बाजूला ठेवूयात. एका गॅसवरती ही भाजी शिजण्यासाठी ठेवूयात आणि पटकन आपण चपात्या बनवून घेऊयात. तर चपात्या बनवून तयार होईपर्यंत मंद आचेवरती जी सुकी भाजी आहे ती सुद्धा परफेक्ट आणि छान शिजते आणि तयार होते. तर इथे पीठसुद्धा छान भिजले, वरून थोडंसं तेल सोडायचं. तेल सोडल्यानंतर हे पीठ एक मिनिटभर मी छान असं मळून घेणार आहे. तर इथे पहा, पीठ एक मिनिटभर मी मळून घेतले. पीठ तुम्ही पाहू शकता किती छान तयार झाले. आता या पिठाचे आपण गोळे तयार करून घेऊयात. तर इथे मी सुरुवातीला फक्त दोन गोळे बनवून घेते आणि चपात्या बनवून घेते. तर इथे दोन्ही गोळे मी बनवून घेतले आहेत, सोबतच कोरडं पीठही घेतले. तयार गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि त्याची मध्यम आकाराची पारी लाटून घ्यायची. पारी लाटल्यानंतर पारीला आतल्या बाजूनी थोडंसं तेल लावायचं आणि वरून कोरडं पीठ भुरभुरायचं. तर मी ना नेहमीच घडीच्या चपात्या बनवते आणि पारीला तेल लावल्यानंतर वरून थोडंसं कोरडं पीठ भुरभुरलं की चपातीला पदर छान सुटतात. तर इथे मी आतल्या बाजूनी तेल लावून पारीत फोल्ड करून घेतली आहे. वरच्या बाजूनी थोडंसं तेल लावायचं, कोरडं पीठ भुरभुरायचं आणि आता मी चपाती लाटून घेते. तर इथे घडी तयार झाली आहे, कोरड्या पिठामध्ये घोळायची आणि आता छान गोलसर अशी चपाती लाटून घ्यायची. तर चपात्या लाटायला घेण्यापूर्वीच लक्षात ठेवा, गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा. तवा छान गरम करून घ्यायचा म्हणजे चपात्यासुद्धा छान भाजल्या जातात आणि छान फुलतातसुद्धा. तर इथे मी छान पातळ अशी चपाती लाटून घेणार आहे. चपाती लाटून घेताना अधूनमधून लागलंच तर थोडंसं वरून कोरडं पीठसुद्धा भुरभुरू शकता. तर इथे पहा, छान पातळ अशी मी चपाती लाटून घेतली आहे. आता या चपात्या आपण भाजून घेऊयात. तवा मी आधीच गॅसवर गरम करायला ठेवला होता, तवा छान गरम झालाय. तव्याला थोडंसं तेल लावायचं, लाटून घेतलेली चपाती तव्यावरती घालायची. चपाती खालच्या बाजूनी हलकीशी भाजली, बबल्स यायला लागले की पलटी करायची. दुसऱ्या बाजूनेही थोडीशी भाजून घ्यायची. त्यानंतर दोन्ही बाजूला तेल लावायचं आणि छान खरपूस अशी चपाती अलटीपलटी करत दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची. तुम्ही पाहू शकता चपाती छान टम्म फुगली आहे आणि अशा पद्धतीने चपात्या बनवल्या ना तर छान मऊसूदही तयार होतात आणि बऱ्याच वेळापर्यंत अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत म्हणाल तरीसुद्धा चपात्या छान मऊसूद राहतात. आता याच पद्धतीने बाकीच्या चपात्यासुद्धा मी लाटून घेते आणि भाजून घेते.
तर इथे पहा, सर्व चपात्या अगदी छान तयार झाल्या आहेत. सोबतच जी सुकी भाजी आपण शिजायला घातली होती ती सुद्धा छान शिजली आहे. गॅस मी बंद केला आहे आणि इथे आपल्या सर्व चपात्या बनवून झाल्या आहेत. मसुरासुद्धा तुम्ही पाहू शकता, छान तर्री आली आहे, छान घट्टसर तयार झाला आहे. मसुरासुद्धा अगदी छान मऊसूद शिजलाय आणि सुगंधही अगदी मस्त येतोय आणि चवीला तर भन्नाट झालायच. सोबतच मी तुम्हाला भात, सुकी भाजीसुद्धा दाखवते. तर इथे ही सुकी भाजीसुद्धा तुम्ही पाहू शकता, छान अशी तयार झाली आहे आणि जेवढी दिसायला सुंदर आहे तेवढी चवीला सुद्धा अप्रतिम झाली आहे. सर्व भाज्या अगदी छान शिजल्या आहेत, मऊसूद अशा. त्याचसोबत भातही पाहू शकता, छान मऊसूद शिजलाय आणि तुपामुळे भाताचा सुगंधही छान येतोय. आता ताट वाढून घेऊयात. तर ताटामध्ये इथे मस्त तर्रीदार घट्टसर आणि ढाब्यावर मिळतो अगदी तसाच अख्खा मसुरा, त्यासोबतच मस्त मऊसूद पांढरा शुभ्र असा भात, चमचमीत चटपटीत अशी मिक्स भाज्यांपासून बनवलेली सुकी भाजी आणि मस्त मऊसूद अशा घडीच्या चपात्या. चपाती तुम्ही पाहू शकता, दिसतानाच किती मस्त दिसते आणि तेवढीच मऊसूद तयार झाली आहे. आणि त्यासोबतच तोंडी लावण्यासाठी लोणचं, एखादी चटणी घेऊ शकता, त्याचसोबत सलाद घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि सोबतच अख्खा मसूर आहे म्हणून मी लिंबूसुद्धा सर्व केलं आहे. आणि इथे पहा, मस्त अशी झटपट तयार होणारी आपली दुपारच्या जेवणाची थाळी बनवून तयार झाली आहे. बनवायला सोपे आहे, योग्य नियोजनानुसार बनवली तर एका तासात बनवून सहज तयार होते. त्यामुळे एकदा ही दुपारच्या जेवणाची झटपट तयार होणारी थाळी तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज रेसिपी मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.